घेऊन टाक ना.
नाना बोलत आहे.
हा तुझा
लेतो भाऊ, लेतो.
Manifesto manifesto start, manifesto start.
तुझा दंडू आहे.
नाना, भाजपने आपला जाहीरनामा सादर केला आहे. काय?
मी सर्वप्रथम आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे, त्या जयंती निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या आणि देशाच्या जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. भाजपचा जो जाहीरनामा दिलेला आहे तो पुन्हा जुमला लोकांच्या समोर मांडून कसं मत पुन्हा घेता येईल या पद्धतीचा एक अयशस्वी प्रयत्न नरेंद्र मोदीजींनी काल केलेला आहे, असं स्पष्ट त्या ठिकाणी होते आहे. आपण पाहिलं की पुन्हा गरीब लक्षात आलं त्यांना, पुन्हा त्यांना शेतकरी लक्षात आला, छोटा व्यापारी लक्षात आला, तरुण लक्षात आलं, अशा पद्धतीचा तो जाहीरनामा आहे. मग आता अदानी कुठं गेले त्याच्यात? अदानीचा वाटा तर त्या पद्धतीचा जाहीरनाम्यात यायला पाहिजे होता. गेल्या 10 वर्षात तुम्ही ज्या अदानीला पूर्ण देशाची संपत्ती लुटून दिली, सर्वसामान्याचे लोक पैसे, जनतेचे पैसे GSTच्या माध्यमातून अदानीच्या घरी पाठवले, ते पण तुमच्या जाहीरनाम्यामध्ये यायला पाहिजे होतं. एकीकडे शेतकरी दाखवायचा, एकीकडे गरीब दाखवायचा, एकीकडे बेरोजगार दाखवायचा आणि मग सत्तेचा वाटा गेल्या 10 वर्षात अदानी आणि आपल्या मित्रांना आपण जे लुटून दिलेलं आहे, हा जुमला पुन्हा आता चालणार नाही. हा फेकू जाहीरनामा पुन्हा भाजपनी जनतेच्या समोर मांडलेला आहे आणि जनतेने त्याला मान्यता दिलेली नाही. त्याच्यामुळे त्याचा कुठलाही असर या निवडणुकीमध्ये पडणार नाही.
सलमान खानच्या घरासमोर जे आहे ते गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे.
समान नागरिक संहिता लागू करने जा रही है संकल्प पत्र के माध्यम से.
मी मूळ प्रश्न येतो. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थाच बिघडलेला आहे. सलमान खानच्या घरासमोरचे ज्या गोळीबार झालेला आहे याचा अर्थच राज्यामध्ये अनेक घटना ज्या घडतात आहेत, इंदापूरमध्ये घटना घडली, मागून गोळ्या मारून त्याला कोयत्याने कापलेलं चित्र आपण महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं. सलमान खानच्या घरासमोर गोळीबार झाला, त्याचे कारणे सुद्धा जे सत्तेमध्ये लोक बसलेली आहेत. सगळ्यात भयानक गोष्ट अशी आहे की चंद्रपूरला भाजपच्या उमेदवाराच्या प्रचाराला सुसंस्कृत नागपूरचे आत्ताचे उमेदवारांनी देशाचे ते कायम प्रधानमंत्री बनण्याचं स्वप्न दाखवतात. 14मध्ये प्रधानमंत्री बनणार होते, मुंगेरीलाल के हसीन सपने आहे त्यांचं गडकरीचं, पण त्या ठिकाणी एका काँग्रेसच्या महिला उमेदवारांच्या समोर जो भाजपचा उमेदवार मुनगंटीवार आहे त्याला सांगितलं की हा शिलाजीत खाल्लेला पैलवान आहे. आता शिलाजीत कशासाठी खाल्लं जाते?
म्हणजे ही संस्कृती समजा भाजपला नसेल, महिला उमेदवाराच्या समोर असलेल्या पुरुष उमेदवाराच्या बद्दलचं असं गडकरी म्हणत असेल तर त्याचा निषेध केला पाहिजे. आणि अशा असंस्कृत मानसिकतेच्या लोकांना आता सत्तेमध्ये जीव दिलं नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीचं व्यभिचारी भूमिका मांडायची लोकांच्या समोर आणि मग राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था कुठे राहणार? एक केंद्रातले मंत्री असलेले, प्रधानमंत्र्याच्या दावेदार असलेले, कायम प्रधानमंत्र्याच्या दावेदार असतात, ते कधीच त्यांना प्रधानमंत्री बनता येणार नाही. पण ही जी काही परिस्थिती आज आहे ही भयावह आहे. परवा गडकरींनी चंद्रपूरमध्ये जे भाषण केलं त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे की महिला उमेदवारांना या पद्धतीचा चॅलेंज दाखवणं की शिलाजीत खाल्लेला उमेदवार आमच्याजवळ आहे, हे असंस्कृतपणाचा जी काही भूमिका गडकरींनी मांडलेली आहे त्याची जाहीर माफी मागितली पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पार्टीची आहे.
नानाभाऊ, उत्तर मुंबईमध्ये मतदारसंघात काँग्रेस उमेदवार आयात करणार आहे का? तेजस्विनी घोसाळकर काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी देणार अशी चर्चा झाली.
हायकमांड याच्यावरचा निर्णय करेल. अजूनपर्यंत कुठलीही चर्चा आमच्याकडे नाही,
सांगलीमध्ये विशाल पाटील उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या तयारीत आहेत अपक्ष.
अजून आमच्याकडे तशी माहिती नाही.
नाना को हिंदी में बताइए, बीजेपी का घोषणा पत्र जाहीर हुआ, क्या कहा?
बीजेपी का घोषणा पत्र जुमले का है और ये जुमले का घोषणा पत्र बीजेपी का अब नहीं चलेगा. अभी और किसान की याद आई, गरीबों की याद आई, युवाओं की याद आई. तो ये 14 में भी इनने कहा था, 2019 में भी कहा था और वही घोषणा पत्र उसकी कॉपी निकाल के इन लोगों ने लाया है. और उस आधार पर यह जुमलेबाजी अब नहीं चलेगी, क्योंकि नरेंद्र मोदी की सरकार ने गए 10 साल में अदानी और उनके कुछ उद्योगपति मित्रों के लिए ही सत्ता चलाई है और ये अदानी की सरकार अब नहीं चलेगी. देश में लोकतांत्रिक व्यवस्था की सरकार चलेंगी और जो जनता के लिए काम करेगी. और जिस तरह से कांग्रेस ने मैनिफेस्टो दिया है उसको देश की जनता ने एक्सेप्ट किया है और राहुल जी की लीडरशिप को लोगों ने मान्य किया है. बीजेपी नरेंद्र मोदी की लीडरशिप को लोगों ने सत्ता से बाहर निकालने का मानस बना लिया है.
सर, नाना
नारायण राणे यांनी बोचरी टीका केलेली आहे.
इसी बारे में है कि बीजेपी के घोषणा पत्र में वन नेशन वन इलेक्शन लागू करेंगे और समान नागरिक संहिता लागू करेंगे, ऐसे भी घोषणा पत्र है.
ये वन नेशन वन इलेक्शन क्या है ये तो लोगों को एक बार समझा दें, क्योंकि जो 400 पार का जो आंकड़ा ये लोग बता रहे हैं इसके बाद में कोई चुनाव ही नहीं है. इसका ये मतलब है क्या, ये उन लोगों ने जनता से क्लियर करना चाहिए. दूसरा, ये समान नागरिक कानून जो लाने की बात ये बार बार कह रहे हैं, तो ये तो 2014 में भी किया था, 2019 में भी ये बात कही थी। इनको रोका क्या था? बहुमत की सरकार थी। लोगों को गुमराह करने के बारे में इन लोगों ने बार बार गुमराह करना, यही उनका काम है। और इसलिए इनकी ये जुमलेबाजी अब नहीं चलेगी। घोषणा पत्र नहीं, ये जुमलेबाजी है।
ना, ये सलमान खान के घर के सामने जो फायरिंग हुई, क्या लगता है कि महाराष्ट्र में जो कानून व्यवस्था जो है वो बिगड़ गई है?
महाराष्ट्र में कानून व्यवस्था पूरी बिगड़ी हुई है। महाराष्ट्र एक कानून का राज्य रहता था, लेकिन जब से बीजेपी की सरकार महाराष्ट्र में है, बीजेपी की सरकार के उनके रवैये की वजह से, जैसे आपने देखा होगा 3 दिन पहले मुंगेरी लाल के सपने जो नितिन गडकरी जी है वो 2014 में प्रधानमंत्री बनने वाले थे, 2019 में भी प्रधानमंत्री, उनका वही चलता है कि भावी प्रधानमंत्री ऐसे ही बोलते हैं उनको। तो ये और खुद को सुसंस्कृत बोलने वाले गडकरी जी जब चंद्रपुर गए, वहाँ कांग्रेस की उम्मीदवार हमारी महिला है और इनके मुंगटीवार है, उसको बोला कि खाया पिया शिलाजीत खाया हुआ हमारे पास पहलवान है। ये क्या महिलाओं के सामने इस तरह शिलाजीत काय के लिए खाया जाता है? ये बात अगर उनको पता नहीं है तो उनने पूछ लेना चाहिए, या शिलाजीत ही खा के गडकरी रहते क्या, ये भी उन जनता को बताना चाहिए। लेकिन महिलाओं के सामने, महिलाओं की उम्मीदवारी के सामने इस तरह का वक्तव्य ये निषेधार्थ है। गडकरी ने माफी मांगना चाहिए, ये भूमिका कांग्रेस पार्टी की है। और इस तरह से असंस्कृत व्यवहार करने के वजह से ही महाराष्ट्र में जो कानून व्यवस्था बिगड़ती है, इसके रीजन ही वजह से है। बलात्कार के प्रमाण महाराष्ट्र में बढ़ गए, महिलाएं महाराष्ट्र से 5000 महिलाएं गायब हो चुकी है, कहाँ गए अभी तक पुलिस उसका पता नहीं कर रही है। तो ये जो स्थितियां महाराष्ट्र में बनी हुई है कानून व्यवस्था की, उसके रीजन भी ये खुद ही बीजेपी है।
सुप्रिया सुळेंनी हे गोळीबार सरकार असल्याचं म्हटलं तर सलमान खानच्या घटनेवर बोलताना.
गोळीबार नाही, ते इंदापूर मध्ये तर गोळी मारली आणि त्याला कोयत्याने कापलं. तर हे दहशत निर्माण करून राजकारण करणारी ही भाजपची गुंडा टोळी आहे आणि या भाजपच्या गुंडा टोळीमुळेच हे महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचे घटना होतात आहेत, लोकांमध्ये दहशत आहे आणि हे सरकारच आता नसलं पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेची आहे.
नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर अशी टीका केली का ते सायकिक आहे, एडे आहे, अशा पद्धतीची टीका केली आणि त्यांनी
त्यांनी कोणाला स्वतःला म्हटलं की उद्धव ठाकरेला म्हटलं मला माहिती नाही, तुम्ही ऐकलं नाही त्यांचं स्टेटमेंट.
नानाभाऊ, धैर्यशील मोहिते यांनी आज शरद पवार गटात प्रवेश केला आहे.
आज खरगेजी
हे चालत राहतं, निवडणुकीच्या काळात ह्या सगळ्या प्रक्रिया चालत राहतात.
आज राष्ट्रीय अध्यक्ष येणार आहे सभा पार्कमध्ये, कसा
आता येतात आहे 12:30 वाजता ते खरगे साहेब येतात आहेत. मग आम्ही दीक्षाभूमीवर जाणार आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी. हे करून मग 4 वाजता गोळीबार चौकामध्ये आदरणीय खरगे साहेबांची जाहीर सभा आहे आणि अशा पद्धतीचा खरगे साहेबांचा कार्यक्रम आहे.
नानाभाऊ, काल वर्षाताई गायकवाड काही नेत्यांसोबत पक्षाध्यक्ष खरगेंना भेटायला दिल्लीला गेले, त्यांची भेटही झाली. मुंबईमधील ज्या काही जागा वाटप झालेल्या आहेत त्याबद्दल कुठेतरी समाधानी नाही आहेत. मुंबई काँग्रेस वर्सेस प्रदेश काँग्रेस असा काही सामना होतोय का?
असं कुठलाच सामना आमच्यात नाही. आमच्या इथं ज्या जागा आम्हाला पाहिजे होत्या त्या मिळाल्या नाहीत हे बरोबर आहे. त्यासाठी लढाई आमची सातत्यानं आहे आणि राहणारी आहे. ज्या जागा काँग्रेस पक्ष जिंकू शकतो त्या जागाच काँग्रेसला यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासूनच आहे. पण आज आता जेव्हा अलायन्स डिक्लेअर झाल्यानंतर त्या जागा मिळाल्याच नाही. हायकमांडनी जे काही आदेश दिले त्याच्यामध्ये काही बदल करता येतील का हा प्रयत्न वर्षाताई करतात आणि ते स्वाभाविक आम्ही वर्षाताई बरोबर आहोत.
बीजेपी की दो बड़े नेता भंडारा में सभा हो रही है, एक सभा हो, एक की जेपी नड्डा की सभा हो गई है, आज अमित शाह की सभा हो रही है। क्या लगता है कि बीजेपी वहाँ पे कमजोर है या फिर कांग्रेस वहाँ पे बढ़ रही है, जिनको बड़े बड़े नेता को आना?
अब मुझे ये पता नहीं है कि साकोली अभी भंडारा जिले का राजकीय केंद्र बन चुका है और देश के नेता वहीं पे आ रहे हैं. अब योगी आके गए, अभी नड्डा आके गए, अभी अमित शाह आके जा रहे हैं, देवेंद्र फडणवीस है, तो साकोली केंद्र बिंदु है अभी. तो सबको चुनाव प्रक्रिया है, सबको आने को कोई कोई मनाई तो कर नहीं सकते, सबका स्वागत है. लेकिन भंडारा गोंदिया जिले की जनता ने सोच लिया है कि बीजेपी को गोंदिया भंडारा से बाहर करने.
पहली बार वहाँ पे पंजा चुनाव चिन्ह दिखेगा लोगों को.
बराबर है, पंजे का जिला है, पंजा ही रहेगा. गेले बाबा तुझा डंडा हा कोणाचा?